हाय, हॅलो, नमस्कार, जय भीम, जय शिवराय. तर आज मी इथे तयार झालेले आहे. आम्ही सर्वजण आज जाणार आहोत chhava चित्रपट बघायला. ॲक्च्युली chhava चित्रपट बघण्यासाठी खरंच खूप उशीर झालेला आहे. कारणही तसंच आहे, कारण मुलांचं शिक्षण चालू होतं, त्यानंतर त्यांची परीक्षा झाली आणि काही हेल्थ इश्यूज होते, तब्येत बरी नव्हती, काही प्रॉब्लेम्स होते, त्यामुळे आम्हाला जाता आलं नाही. तर आज आम्ही जाणार आहोत chhava चित्रपट बघायला. आणि छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास तर वाचलेलाच आहे, पण प्रत्यक्षपणे डोळ्याने पाहण्यासाठी खरंच खूप उत्सुक आहे. आणि मला माहीत आहे की तुम्ही सर्वांनी हा चित्रपट बघितलेलाच आहे आणि बघितलाच असेल. तर चला आपण निघूया.
आणि पळून गेले.
5:20चा शो होता, तर आम्हाला थोडासा उशीर झालेला आहे, थोडक्यात वाचलो आम्ही. चला, chhava चित्रपट रिलीज होऊन जवळजवळ 1.5 महिने पूर्ण झालेले आहेत, तरीसुद्धा आजही थिएटरमध्ये खूप गर्दी दिसून येते. आणि काही जणांना तर तिकीटसुद्धा मिळत नाही आहेत, लवकर अवेलेबल नाही आहेत. तर मलासुद्धा असं वाटतं तुम्ही सर्वांनी chhava चित्रपट एकदा तरी पाहायलाच हवा, कारण आपल्याला आपल्या महाराजांचा इतिहास समजतो, महाराजांनी आपल्यासाठी काय वेदना सहन केलेली आहे त्यासुद्धा आपल्याला समजतात. आणि मला वाटतं आपण बघता बघता आपल्या मुलांनासुद्धा आपण हा movie दाखवायला हवा, त्यांनासुद्धा कळायला हवं की आपण सुरक्षित कोणामुळे आहोत, कशामुळे आहोत, किती संघर्ष केले त्यामुळे आपण इथे सुरक्षित आहोत. तर मला पण तेच वाटतं. आणि मी माझ्या दोन्ही मुलांना घेऊन गेली होती बघायला. आणि ज्यावेळेस इंटरवल झाला त्याच्यानंतर महाराजांना जो काही त्रास देण्यात आला तो अक्षरशः मला बघवत नव्हता. मी माझे डोळे बंद केले आणि एवढी रडत होती तर मला म्हणजे ते वेदना असह्य झाल्या होत्या. त्यानंतर आम्ही आलेलो आहोत मार्केटमध्ये आणि हे मार्केट ठाण्यातील सर्वात मोठं मार्केट आहे. तर हे बघा, काही कपड्यांची खरेदी करायची आहे. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर अशा पर्स आहेत इथे. आमचं जेवण झालेलं आहे आणि जेवण खरंच खूप छान होतं, पोटभर जेवण केलेलं आहे. आणि आता आम्ही चाललोय घरी आहे. रात्रीचे 10:30 वाजलेले आहेत, खरंच खूप उशीर झाला आहे येता येता. जस्ट आत्ताच आम्ही घरी आलो आणि chhava चित्रपट बघितला, त्यानंतर थोडीशी खरेदी केलेली आहे, त्यानंतर आम्ही हॉटेलमध्ये छान असं जेवण केलेलं आहे. तर असा होता आजचा व्हिडिओ. कसं वाटलं तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye, good night.